पप्पा, आपला बैल एवढा चांगला पोहतोय, थोडक्यासाठी मार खातोय. आपण वैदी देऊन 3-4 गुलाल घेऊया का?
बाळा, हा बघ, आता वायदी देऊन जर आपला बैल गुलालात राहिला, पुन्हा आणि तसंच होणार आहे.
हो.
त्यापेक्षा आपली घरची गाडी पळवली तर काय दुःख आहे? त्या वायदीच्या ह्याच्यात आपली 7-8 मैदान होते आणि त्या 7-8 मैदानात आपल्या 2-3 गुलाला गावते. आपला बैल थोडक्यात कमी बोलते. मग आपलीच घरची गाडी पळली, एक 5-6 मैदान होते आणि त्याच वायदीमध्ये आपल्या बैलाने भरपूर खायला घातलं तर काय वाईट आहे? आज वायदी दिली की 2-3 मैदान पळून, बरं वायदी दिली तरी आपला बैल गुलालात राहिला नाही तर त्याला काय करणार आहे आपण? पुन्हा पैसे मागता येणार आहेत का आपल्याला? मग त्यापेक्षा त्या पैशा ह्याच्यात आपणच बैलाचे खायला घालूया ना. बघा, मला आता दोन आणि 2 रुपये आपले बैलासने खायला जाऊ दे, मग घरची वासरू आपली पळूया ना. आता घरची गाडी थोडक्यात मार खात्या, आणि जरा ट्रेनिंग देऊया आणि जरा मैदानात जरा काढूया त्याला. 10 दिवसात काढतोय का 5 दिवसात काढूया. हा, पुढले मैदान भरपूर पडलेतच की मोठी मोठी. मग आता आपल्याला किती 2-3 गुलाला एक आपला घरची गाडी एकदा पळली की एक नव्व 10 गुलाला मिळते. कळलं ना बाळा? इथून पुढे कोणाला काय माहिती द्यायची नाही, काय ना, आपली घरची गाडी पळवायची, संपला विषय. कळलं ना बाळा? चला उठूया आणि तयारीला लागूया.